आपण पाहत आहात न्यूज मराठी बातमी विचार नवीन नमस्कार आपल्या सगळ्यांना कळवण्यास आनंद होत आहे की वीस तारखेला आपल्या धरंगावामध्ये हो माननीय मुख्यमंत्री महोदय जे आपल्या धरणगावकरता हो करता कायमचा प्रश्न आहे तो म्हणजे रुग्णालय जे रुग्णालय आपलं ग्रामीण रुग्णालय होतं त्याची दर्जा उन्नती होऊन आता ते जिल्हा उपरुग्णालयाची त्याला दर्जा मिळालेला आहे आणि त्याचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होत आहे हे भूमिपूजन होत असताना आपल्या सगळ्यांना आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी याकरता जवळपास चाळीस कोटी रुपये आपले मंजूर झालेले आहेत व दोन मजली आणि त्याचबरोबर जे कर्मचारी बंधू आहेत किंवा डॉक्टर्स त्यांच्याकरता सुद्धा त्या ठिकाणी निवासस्थानाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे या ठिकाणी हे काम करत असताना त्याच्यामध्ये मग गायनी काय ऑर्थोपेटी आहे चिल्ड्रन स्पेशलिस्ट आहे किंवा एक्सरे आहे या सगळ्या गोष्टी या दवाखान्यामध्ये उपलब्ध होणार आहे त्यामुळे आपल्या शहरामध्ये एक चांगलं काम पुढच्या काळामध्ये होतं आहे आणि त्याचं भूमिपूजन माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होते बरेच मंत्री मोदय या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत तर आपण सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला दहा ते साडे दहाच्या दरम्यान सकाळी वीस तारखेला सगळ्यांनी उपस्थिती द्यावी माता भगिनी तरुण मित्र आणि माझ्या वडीलधारे मंडळींना मी ही नम्र आवाहन करतो आपला नम्र गुलाबराव पाटील जय हिंद जय महाराष्ट्र ठळक बातमी विचार नवीन